राम राम मंडळी, मी रोहिणी बस्ते स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. अहिल्याबाई होळकरांच्या पुढाकाराने बांधलेलं हे भव्य मंदिर आणि या भव्य मंदिरातला राजा म्हणजे आमचा कालभैरवनाथ. याच कालभैरवनाथ आणि जोगेश्वरी मातेचा विवाह उत्सव चालू आहे आणि याच विवाह उत्सवापैकी एक महत्त्वाचं काम म्हणजे छबिना. आज निघणार आहे संध्याकाळी छबिना. आणि छबिना म्हणजे काय तर तुम्हाला माहितीच आहे, पालखी निघते. ग्रामदेवतांच्या जत्रा उत्सवामधील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे छबिना, पालखी. छबिनाशिवाय जत्रेला पूर्णत्व येत नाही. उत्सव मूर्ती आणि पादुका यांच्यासह समारंभपूर्वक घातलेली मंदिराला प्रदक्षिणा म्हणजेच छबिना. या छबिन्याची सुरुवात होते ती पालखी बांधण्यापासून. जे मानकरी आहे त्यांनी मस्तपैकी छानपैकी पालखी सज्ज केलेली आहे, बांधलेली आहे, फुलांनी सजवलेली आहे आणि रात्री 7 वाजता, 7-7:30 वाजता निघणार आहे तो छबिना. छबिना झाला हा पारंपरिक शब्द, आपण आता म्हणतो पालखी निघाली. चैत्र महिना सुरू झाला की अनेक गावांमध्ये यात्रा उत्सव सुरू होतो. प्रत्येक गावामध्ये त्यांच्या ग्रामदेवतेची जत्रा असते, अर्थातच यात्रा असते आणि या यात्रेची सुरुवात होते ती छबिन्याने, म्हणजे पालखी निघण्यापासून. छबिना असतो तो मंदिराभोवती प्रदक्षिणा मारतो, म्हणजे गावातून संपूर्ण मंदिराला प्रदक्षिणा मारले जातात. छबिना हा शब्द छबी या शब्दावरून आलेला आहे. छबी म्हणजे तस्वीर, प्रतिमा, देवाचा फोटो. देवतेचा छबी अशी मिरवणूक म्हणजे म्हणूनच छबिना. म्हणजे पालखीमध्ये देवाचा फोटो ठेवला जातो किंवा मूर्ती असते छोटी, पादुका असतात. आमच्या येथे म्हणजे श्री कालभैरवनाथ जोगेश्वरी माता या यात्रेमध्ये छबिन्यामध्ये म्हणजे पालखीमध्ये भैरवनाथाचा टाक असतो, चांदीचा टाक ठेवलेला असतो आणि पादुका असतात. लाल टिपरी घुंगरू लावा त्याला व, माय बाप माझी निघाली छबिन्याला व, अशा अनेक गाण्यांमधून छबिना लोकगीतांमध्ये जसा मुरला आहे तसाच तो वाक्यप्रचारामध्येही डोकावतो. छबिना हलवणे म्हणजे एका ठिकाणी फार काळ न रेंगाळता पुढे जात राहणे. चला आवरा हलवा छबिना म्हणजे कामाला वेग देऊया, पुढे सरकायचं सांगणं. स्थानिक प्रथा, परंपरा, भाषा इत्यादी या छबिन्यासोबत जोडलेल्या असतात. अनुभवण्याची गोष्ट आहे. आणि छबिना हा निघतो तो रात्रीच्या वेळी म्हणजे संध्याकाळी. ज्या ग्रामदेवतेची यात्रा असते ते मंदिर सजवलं जातं. उत्सवानिमित्त मंदिर इतकं छानपैकी फुलापानाने सजवलेलं असतं. देवाची साग्र संगीत पूजा केली जाते. आरती झाली की छबिन्याची तयारी सुरू होते. पालखी फुलांनी सजवली जाते. देवतेची उत्सव मूर्ती, मुखवटा किंवा पादुका, त्याचप्रमाणे मी सांगितल्याप्रमाणे चांदीचा टाक असं हे पालखीत ठेवले जातात.
गर्दीचा उत्साह शिगेला पोचवतो. देवाचा जय जयकार होतो आणि पालखी उचलल्या जाते आणि छबिना सुरू होतो. पालखी शेजारी मोर्चेल, अब्दागिरी, छत्र घेऊन मानकरी चालू लागतात. श्री कालभैरवनाथ जोगेश्वरी माता यात्रा उत्सवामध्ये जेव्हा छबिना निघतो तो मंदिरापासून कुंभार गल्लीच्या मार्फत मेन रोडला निघतो. मेन रोडवरून मारुती मंदिराजवळ पोचला की त्या ठिकाणी होतो साखरपुड्याचा कार्यक्रम. या ठिकाणी पूजा केली जाते, आरती होते आणि जे जे मानकरी आहे त्यांच्याकडून पान सुपारी ही देवाला म्हणजे पालखीला वाहिल्या जाते. आता यात्रेमध्ये जे जे मानकऱ्यांचे घरं आहे त्यामध्ये वक्ते, भालेराव, कुलकर्णी, रत्नपारखी, बस्ते, जाधव असे अनेक गावातल्या प्रत्येक घराला मान आहे. त्या सर्वांचा मान राखून पान सुपारी ही पालखीला वाहिली जाते, देवाच्या टाकेला वाहिली जाते आणि आरती होऊन साखरपुडा संपन्न होतो आणि पालखी पुन्हा निघते ती पुढच्या रस्त्याने म्हणजे मंदिराकडे येण्यासाठी निघते. पालखी उशिरा मंदिरामध्ये पोहोचते आणि त्यानंतर मानकऱ्यांच्या हातून वाघे चढवला जातात, ज्यांनी कबूल करेल असतात ते, आणि आरती होते आणि अशा पद्धतीने शेवट होतो तो छबिन्याचा. रात्री उशिरा श्री कालभैरवनाथ आणि जोगेश्वरी मातेचं दर्शन घेऊन मी आजचा दिवस संपवते. आता उत्सुकता लागली ती उद्याची. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत आणि माहितीसोबत. श्री कालभैरवनाथ जोगेश्वरी माता की जय.